सर्व बार्शीकरांना सस्नेह निमंत्रण. प्राचीन काळापासून जागृत आणि नवसाला पावणाऱ्या श्री गणेश्वर shani गल्ली मित्रमंडळाच्या वतीने श्री Ganesh jayanti निमित्त दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी ठीक पाच वाजता सख्यांनो चला खेळूया खेळ बार्शीतील सर्व महिलांसाठी. दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी सकाळी ठीक साडेआठ वाजता सामूहिक अथर्वशीर्ष पठण, दुपारी बारा वाजता श्री गणेश्वराची आरती, दुपारी साडेबारा ते तीन वाजेपर्यंत महाप्रसादाचे आयोजन केले आहे. तरी सर्व भक्तांनी दिनांक बारा फेब्रुवारी आणि दिनांक तेरा फेब्रुवारी या दोन्ही दिवशी उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घ्यावा. स्थळ shani मंदिराजवळ, shani गल्ली, बार्शी.